बाहेरच्या खाण्यामुळे शरीरावर होणारे परिणाम. मुलांना बाहेरचे खाणे खाण्याची खूप सवय असते आणि ती सवय कळत नकळत आपणच मुलांना लावतो. मुलाने काय खाल्ले पाहिजे आणि काय खाऊ नये याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. बहुतेक वेळा मुलांच्या आजारपणाचे मुख्य कारण म्हणजे बाहेरचे पदार्थ खाणे आणि पौष्टिक आहाराची कमतरता हे आहे. बाहेरचे पदार्थ हे आरोग्यासाठी चांगले नसतात, कारण ते बनवताना हवी तेवढी स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. तसेच हे देखील असू शकते की हे पदार्थ ताजे नसतात. बाहेरच्या खाण्यामुळे अतिसार किंवा पचनसंस्थेत इन्फेक्शन, लठ्ठपणा, हृदयरोग, मधुमेह अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मुलांना नियमितपणे असा आहार द्यावा ज्यात जास्तीत जास्त प्रमाणात कॅलरीज, लोह, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि खनिजे असतील. उदाहरणार्थ, मुलाला कॅलरीज तसेच धान्ययुक्त पदार्थ आणि दूध दिले पाहिजे. डाळी, शेंगभाज्या, अंकुरित कडधान्य, ब्रॉकली आणि कोबी लोहाचे उत्कृष्ट स्रोत आहेत. कोबी, ब्रॉकली, हिरव्या भाज्या, सोया इत्यादींमध्येही कॅल्शियम आढळते आणि व्हिटॅमिन आणि लोहासाठी मुलांना हिरवा पालेभाज्या आणि ताजी फळे जास्तीत जास्त द्यावीत. आपले मूल व्यवस्थित जेवत नाही अशी जास्तीत जास्त मातांची तक्रार असते. जर मूल गरजेनुसार खात नसेल पण उत्साही दिसत असेल तर घाबरण्याचे कारण नाही. आपल्या मुलाची वाढ इतर मुलांपेक्षा चांगली होत आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण वजन आणि उंचीचा चार्ट पाहू शकता. आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल, तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला, असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.